उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते राज्यातल्या चारशे चौतीस शासकीय प्रशिक्षण संस्थांमधील संविधान मंदिरांचं लोकार्पण. संविधानाबद्दल अधिक जागृतीची आवश्यकता केली व्यक्त. राष्ट्रहित सर्वोच्च स्थानी असून राष्ट्रासाठी अहितकारक असलेल्या शक्तींना रोखणं हे आपलं दायित्व आणि राष्ट्रधर्मही आहे, उपराष्ट्रपती. आशा आणि अमाप संधींचा देश म्हणून दृष्टिकोनातून जग भारताकडे पाहत असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं नागपूर इथं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झारखंड दौऱ्यात सहा वंदे भारत रेल्वे गाड्यांना दाखवला हिरवा झेंडा. सहाशे साठ कोटी रुपयांच्या विविध रेल्वे प्रकल्पांची पायाभरणी आणि राष्ट्रार्पण. सबका साथ सबका विश्वास या मंत्रानं देशात विचारधारा आणि प्राधान्यक्रमात आमूलाग्र बदल. गरीब, आदिवासी, दलित, वंचित, महिला, युवावर्ग आणि शेतकऱ्यांना प्राधान्य, पंतप्रधान. पंतप्रधानांच्या हस्ते उद्या दूरस्थ माध्यमातून महाराष्ट्रातल्या तीन नव्या वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांचं लोकार्पण. पुणे हुबळी, नागपूर सिकंदराबाद आणि कोल्हापूर पुणे या मार्गांचा समावेश. दिल्लीतील कथित मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी जामिनावर तुरुंगाबाहेर असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा मुख्यमंत्रीपदावरून पायउतार होण्याचा निर्णय. एकता, संस्कृती आणि शिक्षणाला प्रोत्साहन देणाऱ्या भारतीय माध्यम विश्वाचा प्रमुख आधारस्तंभ असलेल्या दूरदर्शनचा आज पासष्टावा वर्धापन दिन. आणि पॅरिस ऑलिम्पिकमधल्या रौप्यपदक विजेता भालाफेकपटू नीरज चोप्राला डायमंड लीगच्या अंतिम फेरीत दुसऱ्या स्थानावर समाधान.